सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वर्षात अतिवृष्टी झाली नाही असा पूर आला नाही इतकं भयाल पूर या महाराष्ट्रामध्ये आला सगळ्यांची शेती वाहून गेली घर वाहून गेले गुरुडोर वाहून गेले तीनशे माणसं याच्यामध्ये गेले भयानक अशी अवस्था झाली सरकारने म्हणलं आम्ही शेतकऱ्याला करू देणार नाही त्याला जगवण्याकरता सात तारखेला कॅबिनेट ची बैठक झाली आणि त्यांनी कॅबिनेट मध्ये सांगितलं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये आम्ही पॅकेज देतात आणि त्या पॅकेज मध्ये खर साडेसहा हजार कोटी फक्त शेतकऱ्याला मिळणार आहे विम्याचे सुद्धा पाच हजार कोटी इन्क्लूड केले ते विम्याचे पैसे आता मला हे सांगा रोजगार मी ज्याला म्हणाले आपण म्हणतो ते कधी वेळेवर पैसे देत त्यातल्या हजार कोटीचा हिशोब याच्यामध्ये सरकारने केले सगळे शेती वाहून गेली आता नुसतं बघ आलेले आहेत आता ते शेतीच पोट व्हायला सहा महिने लागणार सरकार म्हणू लागलेलं आहे आम्ही तीन लाख रुपये म्हणजे सरकारने डोंगर पोखरून उंदीर काढलेला आहे शेतकरी प्रचंड नाराज आहे आपल्या राज्यावर नऊ लाख कोटी आहे पीठ मारव्या करता पंचे कोटी खर्च करता मुक्त करता एक रुपये जाहीर केले शेतकऱ्याचं कर्ज माफ करा कर पण जाहीर करावं संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कोटी शेतमजुरांना एक रुपये तुम्ही दिलेले नाही आहे तर या सर्व मागण्या करता किसान सभा सीट आणि शेतमजूर महाराष्ट्रामध्ये आज कलेक्टर कचेरीवर आंदोलन करत आहे भविष्य काळामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही उग्र आंदोलन करू असा इशारा शिधा पण म्हणत नाही आनंदाचा शिधा यावेळेस आता आनंदाचा शिधा सुद्धा तरी बुडवलं आता सगळेच बुडवणार आहेत फक्त अदानी अंबानीला जगण्याकरता हे सगळं काम चालू आहे